राघोपूरमध्ये Tejashwi Yadav नऊशे मतांनीच केवळ पुढारी पुढे आहेत. राघोपूरमध्ये भाजप उमेदवाराकडून कडवी टक्कर दिली जाते. आरजेडीचे Tejashwi Yadav फक्त नऊशे मतांनी पुढे आहेत. आत्ताची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. राघोपूरमधून Tejashwi Yadav
सुवर्ण आणि हेच Tejashwi Yadav मुख्यमंत्री पदाचा चेहरा होता बिहारमध्ये.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे.
लालू प्रसाद यादवांचे पुत्र, आरजेडीचे प्रमुख नेते, हे केवळ केवळ म्हणजे केवळ नऊशे मतांनी आघाडीवर. हा, आणि याच मुद्द्याला धरून मी आता सुनील चावके सरांकडे येतोय. चावके सर, बघितलं आपण की केवळ नऊशे मतांनी Tejashwi Yadav पुढे आहेत, म्हणजे भाजपनी अगदी कट्टर टक्कर दिलेली आहे त्यांना.
रणनीती होतीच त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि Tejashwi Yadav तुम्हाला तुम्ही जर बघितलं,
पण यापूर्वी दोनदा ते निवडून आले तिथं ना.
हो बरोबर आहे, पण तुम्ही जर बघितलं असेल तर या निवडणुकीचा सर्व भार महागठबंधनचा Tejashwi Yadav यांच्या खांद्यावर होता.
हम्म हम्म
त्यांना तोलामोलाची प्रचारात साथ नव्हती, सर्व प्रचार त्यांनाच करावा लागत होता, दुसरा कुठलाही चेहरा नव्हता. म्हणजे राहुल गांधी हे गेस्ट अपिअरन्स मध्येच होते बिहारमध्ये वोटर मतदान अधिकार यात्रा काढल्यानंतर, तर त्यांचा काही प्रचारात फारसा उपयोग झाला नाही. तर तिथे भाजपनं त्यांनाच त्यांच्या मतदारसंघामध्ये घेरून त्यांची कोंडी केलेली दिसते आहे. पण अजून अंतिम निकाल मला वाटते येईपर्यंत आपण वाट बघितली पाहिजे.
अगदी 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 चावके सर, मी आता ना आगाशे सरांकडे जातो.
Tejashwi Yadav पराभूत होतात की काय.
आगाशे सर, मगाशी परांजपे सरांनी जो मुद्दा केला की रेवडी संस्कृती, गेल्या काही राज्यातल्या आपण निवडणुका पाहिल्या, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, हरियाणा असेल, अजून कुठला असेल आणि महाराष्ट्र पण, सगळी ठिकाणी हे कल्चर आपल्याला दिसलेलं आहे.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे ही अपरिहार्यता आहे का?
निवडणुकीच्या दृष्टीने राजकीय पक्षांना ती वाटते सत्ता स्पर्धेमुळे, परंतु त्याचा अर्थव्यवस्थेला चांगला परिणाम त्याच्यावर होत नाही.
हम्म
हे बिहारच्या पण उदाहरणावरून दिस दिसून येईल की त्यांची तूट वाढते आणि दरडोई उत्पन्न, कारण शेवटी बिहारचा माणूस जर सक्षम करायचा असेल तर दरडोई ते सर्वात बिहारचं कमी आहे, सहासष्ट हजार वर्षाला फक्त, जे इतर राज्यांचं अडीच लाखापर्यंत आहे.
हम्म
हा जर फरक तुम्ही लक्षात घेतला तर बिहारच्या माणसाचा वंचितता लक्षात येते. म्हणजे मगासपासून आपण जो स्थलांतराचा, त्याचं कारण पण हेच आहे की बाहेर संधी मिळते, ती संधी बिहारमध्ये कधी उपलब्ध होणार हा खरा प्रश्न आहे. म्हणजे ज्याला आपण योजकस्तत्र दुर्लभा म्हणतो, तर ह्या हे जे हुन्नर आहे, हा जो स्थलांतरित कामगार आहे त्याकडे खरोखर कौशल्य आहे, आपण बघतो मुंबईत पुण्यात अनुभव होतो, तर ह्या कौशल्याला बिहारमध्ये संधी मिळावी हा खरा अजेंडा पाहिजे सर्वच पक्षांचा.
हम्म बरोबर.